नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSE स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. गणेश उत्सवाला सुरुवात होते. महाराष्ट्रातल्या सर्वच लोकांसाठी गणेश उत्सव फक्त हा एक उत्सव नाही आहे, तर या इमोशन्स आहेत. नक्की याच इमोशन्स समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. गणेशोत्सवाची ऐतिहासिक पार्श्वभूमी, गणेशोत्सवाचा वर्तमान काळ आणि गणेशोत्सवाचं भविष्य कसं आहे किंवा काय असेल तर याच्याबद्दल डिस्कस करूया. नक्की हा गणपती नावाचा देव आला कुठून, याला काही संदर्भ आहेत का की कोणत्या पुराणात, कोणत्या पुस्तकात, कोणत्या ग्रंथात गणपती हा देव आहे किंवा या देवाचा उल्लेख आहे, कुठून आला, गुप्त काळाचा आणि गणपती या देवाचा संबंध कसा आहे, तर या सगळ्या गोष्टी आज आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. सर्वप्रथम आपण गणपती या देवाबद्दल डिस्कस करूया. गणपती किंवा गणेश म्हणजे गणाचा स्वामी. जर का तुम्ही अँशियंट इंडियन हिस्ट्री वाचत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला गणाचा स्वामी किंवा गणाधिपती असे शब्द तुम्हाला ऐकायला मिळाले असतील. तर गणपती किंवा गणेश म्हणजे गणाचा स्वामी आणि गण म्हणजे समुदाय किंवा जमात. ओके, म्हणजे त्या पर्टिक्युलर समुदाय किंवा जमातीचा एक जो प्रमुख असायचा तर त्याला गणपती किंवा गणेश असं म्हटलं जायचं. म्हणजे गणाचा स्वामी, त्या पर्टिक्युलर गणाचा मालक. ब्राह्मणस्पती या देवाला ऋग्वेदात गणपती हे विशेषण दिलं आहे. बघा, लक्षात घ्या. वेदांच्या संहिता व ब्राह्मण्य ग्रंथ यामध्ये गणपती ही स्वतंत्र देवता म्हणून कोठेही निर्देशलेली नाही. आता हा जो संदर्भ मी घेतला आहे तर मराठी विश्वकोश की जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं मराठी भाषेतलं सर्वोत्तम लिखाण आहे, वेगवेगळे मोठे दिग्गज लेखक एकत्र येऊन तो कोश डेव्हलप करतायत, तर त्याच्यातली ही माहिती आहे. महाभारताच्या आदिपर्वात अशी प्रसिद्ध कथा आहे. महाभारत लिहिताना व्यासमुनींचा लेखक हा गणपती होता आणि असं म्हटलं जातं की महाभारत हे गणपतीने लिहिलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही महाभारत वाचत असाल तर असे संदर्भ येतात किंवा ज्यावेळेस तुम्हाला महाभारत कोणी सांगतं किंवा ऐकवतं त्यावेळेस असंही म्हटलं जातं की महाभारत गणपतीने लिहिले, कारण हे व्यासमुनी आहेत तर त्यांचा लेखक म्हणून गणपती हा देव तिथं होता. याबद्दल मात्र अभ्यासकांमध्ये जरा थोडी साशंकता आहे. पुण्यातलं जे भांडारकर इन्स्टिट्यूट आहे तर त्यांनी हे पूर्णपणे नाकारलेलं आहे. कौटिल्याचं जे अर्थशास्त्र नावाचा जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये हा अर्थशास्त्र नावाचा ग्रंथ पूर्णपणे राजनीतीवरती आधारित आहे, पॉलिटिक्सवरती आधारित आहे. तर या अर्थशास्त्र ग्रंथात कोणत्या देवाचं मंदिर कुठं असावं याच्याबद्दल डिस्कशन केलेलं आहे, परंतु याच्यामध्ये गजानन ह्या देवतेचा उल्लेख तुम्हाला कुठेही आढळत नाही. वायुपुराण आहे, वायुपुराणात शिवाला लंबोदर किंवा गजेंद्र कर्ण अशी विशेषणे दिलेली आहेत. गणपती हा शिवपुत्र होय याचं जे मूळ आहे तर याचं मूळ ह्या वायुपुराणात सापडतं, कारण त्यांनी शिवाला म्हणजे शंकराला लंबोदर किंवा गजेंद्र कर्ण अशी जी विशेषणं आहेत तर ते दिलेले आहेत. आता ह्या गणपतीला शिवपुत्र कसं म्हटलं जातं तर याच्याबद्दल दोन वेगवेगळ्या कथा आहेत. शंकराने स्वतः तपश्चर्या करून एक पुत्र जन्माला घातला होता, तर त्याचं नाव गणपती आहे किंवा त्याचं नाव गणपती कसं काय पडलं तर त्या पार्वतीला राग आला आणि त्या रागातून त्याचं शिर छाटलं गेलं आणि नंतर ते जो इंद्राचा हत्ती होता तर त्या इंद्राच्या हत्तीचं शिर जे आहे तर ते त्याला लावलं गेलं, महा शिवाचा पुत्र गणपती. दुसरी एक कथा अशी सांगितली जाते की ज्यावेळेस पार्वती आंघोळीला गेली होती तर त्यावेळेस एक द्वारपाल म्हणून तिने स्वतःच्या अंगावरच्या मळातून गणपतीची निर्मिती केली. ज्यावेळेस शंकर तिकडे जायला लागला तर गणपतीने त्याला अडवलं, रागाच्या भरात गणपतीने त्याचं मुंडकं छाटलं. हे ज्यावेळेस पार्वतीला कळालं तर पार्वती नाराज झाली. त्यावेळेस त्याने एका गजाचं मुख जे आहे तर त्या पर्टिक्युलर ह्याला जोडलं त्या द्वारपालाला आणि त्यावेळेसपासून ते गणपती किंवा गजमुख किंवा गजपती असं त्याला म्हटलं जाऊ लागलं. ओके, गजाचे मुख असलेल्या देवाच्या मूर्ती या गुप्तकालीन आहेत. म्हणजे खूप पाठीमागं जायचं गरज नाही आहे. जर का गुप्तकालीन इतिहास जर का तुम्ही पाहिला तर या गुप्तकालीन इतिहासात ज्या मूर्ती सापडतात तर त्या मूर्ती म्हणजे ज्या गणपतीच्या पर्टिक्युलर मूर्ती म्हटल्या जातात तर त्याचं जे मुख आहे, त्याचं जे तोंड आहे तर ते गजाचं आहे किंवा हत्तीचं आहे असं म्हटलं जातं आणि अशाच मूर्ती सध्या सापडत आहेत. गणपतीचं शिर गजाचं आहे, याशिवाय उंदीर हे त्याचं वाहन आहे. रिद्धी सिद्धी त्याच्या पार्श्वदेवता आहेत. त्रिमुखी गणपती म्हणजे तीन तोंडांचा गणपती जपानमध्ये आढळतो. तिबेटमध्ये गणपती हा नारी स्वरूपात सुद्धा आहे. म्हणजे महाराष्ट्रात आणि भारतात इतर जे गणपती बसवले जातात तर ते नर म्हणजे पुरुष या रूपातले आहेत, परंतु तिबेटमध्ये मात्र नारी स्वरूपातला गणपती आहे. नेपाळमध्ये मात्र गणपतीचं वाहन सिंह असं दाखवण्यात आलेलं आहे. गुप्त काळ हा गणपतीचा पहिला उत्कर्ष बिंदू आहे आणि या गुप्त काळातच गणपतीला शुभ देवता किंवा चांगली देवता किंवा एखाद्या चांगल्या कार्याची सुरुवात करताना गणपतीचं स्मरण करण्याची जी सुरुवात आहे तर ती गुप्त काळात झाल्याचे आपल्याला दिसून येतं. गणपतीचे महात्म्य सांगणारे दोन पुराण आहेत. पहिला आहे गणेश पुराण आणि दुसरा आहे मुद्गल पुराण. याच्याबद्दल तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलं असेल. गणेश पुराणाचं पठणसुद्धा केलं जातं, ओके, बऱ्याचशा ठिकाणी गणपतीच्या मंदिरात वगैरे. गणपतीची प्रिय तिथी आहे चतुर्थी आणि शुक्ल पक्षातील चतुर्थीस विनायकी तर कृष्ण पक्षातील चतुर्थीस संकष्टी चतुर्थी असं संबोधलं जातं. बरेचसे जे लोक गणेश भक्त आहेत तर या दोन चतुर्थ्या पकडतात, तुम्ही ऐकलंच असेल. आणि जे लोक पुण्यात राहतात तर त्यांना माहीत आहे, अभ्यासासाठी म्हणून जे पुण्यात राहतात तर त्यांच्यासाठी दगडूशेठ हा गणपती खूप प्रसिद्ध आहे. हा झाला गणपती या देवाचा थोडक्यात इतिहास. म्हणजे गणपती हा देव आला कुठून, आला कसा, याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. आणि याचा जो सोर्स आहे तर तो मराठी विश्वकोश आहे, तुम्ही तिथं ते चेक करू शकता. आता हा जो गणेशोत्सव आहे तर हा गणेशोत्सव महाराष्ट्रात पेशव्यांच्या कारकिर्दीत सुरू झाला आणि त्यावेळेस मात्र हा गणेशोत्सव फक्त 7 दिवसांचा होता. मुख्यतः पेशव्यांच्या काळातला गणेशोत्सव होता तर तो धार्मिक स्वरूपाचा होता, त्याच्यामध्ये भजन कीर्तन वगैरे असं हे 7 दिवस व्हायचं.
1893मध्ये लोकमान्य टिळकाने उत्सवाला सामाजिक आणि सार्वजनिक रूप दिल्याचं तुम्हाला दिसून येतं. आता गणेशोत्सव नक्की सुरू कोणी केला याच्यावरती थोडेसे मतभेद आहेत. भाऊसाहेब रंगारी यांनी 1892मध्ये गणेशोत्सव सुरू केला असं म्हटलं जातं आणि लोकमान्य टिळकांनी 1893मध्ये गणेशोत्सव सुरू केला असं म्हटलं जातं आणि खऱ्या अर्थाने गणेशोत्सवाला सुरुवात झाली. राज्य लोकसेवा आयोगाने म्हणजे MPSCने सरळ सरळ प्रश्न विचारला आहे की गणेशोत्सवाची सुरुवात पहिल्यांदा कुठं झाली, तर ती पुण्यात झाली. ती कधी झाली, तर ती 1893मध्ये झाली. तर सार्वजनिकरित्या गणेशोत्सव कोणी सुरू केला असाही MPSCने प्रश्न विचारला, तर त्याचं उत्तर आयोगानेच लोकमान्य टिळक असं दिलेलं आहे. इतिहासकार जे आहेत, इतिहासतज्ञ जे आहेत, ते बिपिन चंद्र ज्यांचं आपण हिस्ट्रीचं पुस्तक वाचतो, तर त्यांनी सुद्धा असं म्हटलंय की जी राष्ट्रीय जागृती आहे किंवा जनजागृती करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी 1893मध्ये गणेशोत्सवाला सामाजिक आणि सार्वजनिक स्वरूप दिलेलं आहे. त्या काळी लोकजागृतीचं साधन म्हणून या उत्सवाकडे पाहिलं जातं आणि याच काळात गणेशोत्सवाची जी दिवस आहेत तर ते 10 दिवसांचा गणेशोत्सव सुरू झालेला आहे. सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी पुण्यातून केली. पुण्यातील विंचुरकर वाड्यात जवळजवळ 35 मंडळांना एकत्रित आणून यांनी गणेशोत्सवाची सुरुवात केलेली आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की हळूहळू हा जो उत्सव आहे तर तो महाराष्ट्रभर पसरला, महाराष्ट्रातून तो भारतभर झाला आणि भारतातून सध्या गणेशोत्सव जगभर पसरलेला तुम्हाला दिसतोय. अमेरिका असेल, रशिया असेल, जपान असेल, चीन असेल, जिथं जिथं महाराष्ट्रातले लोक आहेत किंवा स्थायिक झालेले आहेत किंवा कामानिमित्त तिकडे गेलेले आहेत तर तिथं तिथं गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या भक्तिभावाने, उत्सवाने सेलिब्रेट किंवा साजरा केला जातो. तर हे झालं गणेशोत्सवाचं थोडक्यात माहिती. आता बघा अष्टविनायक, याच्याबद्दल तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलं असेल किंवा तुम्ही यात्राही केली असेल. तर हे 8 अष्टविनायक, अष्टविनायक म्हणजे काय, त्याच्या नावातच आहे 8 गणपती. ओके, तर हे अष्टविनायक गणपती यात्रेची सुरुवात जी आहे तर ती मोरेश्वर मोरगाव पुणे जिल्ह्यात हे ठिकाण आहे. अष्टविनायक यात्रेची सुरुवात जी आहे तर ती मोरेश्वर किंवा मोरगाव या ठिकाणावरून होते. अष्टविनायकातला दुसरा गणपती जो आहे तर तो आहे सिद्धिविनायक. हा जो गणपती आहे तर सिद्धटेक अहमदनगर येत आहे. या सिद्धटेक अहमदनगरच्या जवळची जी नदी आहे तर ते भीमा नदी आहे आणि सिद्धिविनायक या गणपती मंदिराचा जीर्णोद्धार जो आहे तर तो अहिल्याबाई होळकर यांनी केलेला आहे. तिसरा गणपती आहे बल्लाळेश्वर, पाली रायगड जिल्ह्यात हा गणपती आहे. आंबा नदी आणि सरसगड किल्ल्याच्या मध्ये हे बल्लाळेश्वर गणपतीचं मंदिर आहे. चौथा गणपती जो आहे तर तो आहे वरद विनायक, महाडमध्ये रायगड जिल्ह्यात हा आहे. या मंदिराची उभारणी जी आहे तर सुभेदार महादेव बिवलकर यांनी 1725मध्ये केलेली आहे. पाचवा गणपती जो आहे तर तो चिंतामणी आहे, थेऊर पुणे जिल्ह्यात आहे. याची उभारणी जी आहे तर ती मोरया गोसावी यांनी केलेली आहे.
पाचवा सहावा गणपती जो आहे तर तो गिरिजात्मज लेण्याद्री पुणे जिल्ह्यात आहे. गणेश लेण्यांमध्ये स्थित आहे. एकूण इथं 30 गुंफा आहेत आणि सातव्या गुफेत जे आहे तर ते लेण्याद्री इथं गिरिजात्मज मंदिर आहे. विघ्नेश्वर नावाचा सातवा गणपती जो आहे तर तो ओझर पुणे येत आहे. कुकडी नदीच्या काठी हा गणपती आहे. चिमाजाप्पांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आठवा आणि शेवटचा अष्टविनायकातला गणपती आहे महागणपती रांजणगाव, हा सुद्धा पुणे जिल्ह्यातच आहे. या सध्याचं जे मंदिर आहे तर त्या महागणपतीच्या सध्याच्या मंदिराचा जीर्णोद्धार किंवा हे मंदिर पेशव्यांनी बांधलं असं म्हटलं जातं. याशिवाय पुण्यातले जे 5 मानाचे गणपती आहेत तर ते सुद्धा प्रसिद्ध आहेत. पहिला आहे कसबा गणपती, दुसरा आहे तांबडे जोगेश्वरी, तिसरा आहे लक्ष्मी रस्त्यावरील गुरुजी तालीम, चौथा आहे तुळशीबाग आणि पाचवा आहे केसरीवाडा गणपती नारायणपेठेत. हे पुण्यातले 5 मानाचे गणपती आहेत. याशिवाय हा जो इथं तुम्हाला पुण्याचा गणपती उत्सव दिसतोय, पुण्यातली गणपती विसर्जनाची जी मिरवणूक आहे तर ती जगात प्रसिद्ध आहे. वेगवेगळे फॉरेन लोक, वेगवेगळे अभ्यासक या मिरवणुकीचा अभ्यास करण्यासाठी पुण्यात खास या विसर्जन मिरवणुकीला येत असतात. जवळजवळ 24 तासापेक्षा जास्त ही विसर्जन मिरवणूक चालत असते. आलं लक्षात? जर का तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर यावर्षी नक्की ह्या विसर्जन मिरवणुकीचा अनुभव घ्या. आणि एकंदरीतच पुण्यातले जे गणपती काळातले जे 10 दिवस आहेत तर ते भक्तिभावाचे, उत्साहाचे, महाराष्ट्रातून खूप सारे लोक हा पुण्यातला गणेशोत्सव पाहण्यासाठी येत असतात. हे पुण्यातल्या गणपतीबद्दल झालं. गणेशाची जी 3.5 पीठं आहेत तुम्हाला इथे दिसत आहेत. पहिलं एक पूर्ण पीठ आहे राजूर गणपती, दुसरं एक पीठ आहे मोरगाव गणपती आणि तिसरं एक पीठ आहे चिंचवड पुण्याचं गणपती. आणि हे जे पद्मालय जे आहे जळगाव जिल्ह्यातलं तर हे अर्धपीठ समजलं जातं. हे पूर्णपीठ आहे मोरगाव पूर्णपीठ, राजूर पूर्णपीठ, चिंचवड पूर्णपीठ. तर जळगावमधलं पद्मालय जे आहे तर हे अर्धपीठ समजलं जातं. तर अशी गणेशाची 3.5 पीठंसुद्धा मी तुम्हाला इथं सांगितलेली आहेत. राजूर गणपती जो आहे तर तो जालना जिल्ह्यात आहे, मोरगाव पुणे जिल्ह्यात आहे, चिंचवड हा सुद्धा पुणे जिल्ह्यात आहे आणि पद्मालय हे जे आहे तर ते जळगाव जिल्ह्यात आहे. आलं लक्षात? समजलं? याशिवाय इतर हे जे महाराष्ट्रातले गणपती जे प्रसिद्ध आहेत किंवा गणपती मंदिरं जे प्रसिद्ध आहेत तर ते पहिलं आहे मुंबईचं सिद्धिविनायक मंदिर खूप प्रसिद्ध आहे. याशिवाय मुंबईचाच लालबागचा राजा हा गणपतीसुद्धा खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे सिद्धिविनायक मंदिर जे आहे हे तर हे परमनंट मंदिर आहे, म्हणजे हे वर्षभर सुरू असतं. लालबागचा राजा मात्र हे वर्षभर सुरू नसतं, हे फक्त 10 दिवस तिथं पूजा अर्चा होत असते. पुण्यातलं दगडूशेठ गणपती मंदिर तुम्हाला माहीत आहे, हे खूप प्रसिद्ध आहे. हे जे गणपती मंदिर आहे हे सुद्धा परमनंट आहे आणि हे सुद्धा वर्षभर भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं असतं. सिद्धिविनायक महागणपती टिटवाळा मुंबई हे सुद्धा एक प्रसिद्ध गणपती मंदिर आहे. रत्नागिरीचं गणपतीपुळे समुद्रकिनारा मंदिर हे तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच वेळेला तुम्ही तिथं गेलेला आहात.
पद्मालय गणेश मंदिर हे जळगावचं 3.5 पीठांपैकी हे अर्धपीठ आहे. नवशा गणपती नाशिकचा प्रसिद्ध आहे. आदासा गणपती नागपूर हा दक्षिण भारतातली गणेशाची लांबी आणि रुंदीनुसार सर्वात मोठी मूर्ती म्हणून त्या आदासा गणपतीकडे पाहिलं जातं. जर का तुम्ही दक्षिण भारतात गेला तर दक्षिण भारतात गणपतीच्या मूर्ती ज्या आहेत तर त्या उभ्या स्वरूपात आहेत आणि महाराष्ट्रातल्या जर का गणपतीच्या मूर्त्या पाहायचं झालं तर ह्या बसलेल्या स्वरूपात आहेत. गणपतीचा एक दात तुटलेला आहे, फक्त गणपतीला एकच पूर्ण दात आहे आणि दुसरा जो तुटलेला दात आहे तर त्याच्या हातात आहे. कुठं कुठं गणपतीला दोनच हात आहेत, कुठं कुठं गणपतीला 4 हात आहेत, कुठं कुठं गणपतीला 8 हात आहेत, कुठं कुठं गणपतीला 10 हात सुद्धा असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या म्हणजे वर्तमान काळात जर का गणेशोत्सवाचा विचार करायचा झाला तर गणेशोत्सवामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जनजागृतीचे उपक्रम हाती घेतले जात आहेत. खूप सारी गणेशोत्सवाची मंडळं आहेत तर ती एकत्रित येऊन जनजागृती करतायत, लोकांना मदतही करतायत. ह्याचा जो भविष्यकाळ आहे तर तो भविष्यकाळ खूप मोठा आहे. ह्या गणेशोत्सवाला खूप मोठ्या प्रमाणात सार्वजनिक स्वरूप प्राप्त झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात गणेशोत्सवाचे कार्यकर्ते एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून ह्या गणेशोत्सवाला आधुनिक किंवा ग्लोबल स्वरूप देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळे गणेशोत्सवाचा इतिहास, गणेशोत्सवाचा वर्तमानकाळ आणि गणेशोत्सवाचा भविष्यकाळ जो आहे तर तो ब्राईटच असणार आहे. तर हा सगळ्यांचा लाडका बाप्पा ह्या गणेशोत्सवाची सुरुवात खऱ्या अर्थानं आत्ता झालेली आहे. तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आपल्या प्रत्येक कार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या पूजनानं होत असते. तुमच्याही प्रत्येक कार्याची सुरुवात अशीच होत असेल असं मला वाटतंय. तर हा होता गणेशोत्सवाबद्दल माहिती देणारा एक छोटासा व्हिडिओ. राज्यसेवा मुख्य परीक्षा जी आहे तर ती डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची झालेली आहे. त्याच्यामुळे कदाचित जर का art and culture, ancient history किंवा मिडल हिस्ट्रीवरती गणपतीशी रिलेटेड एखादा प्रश्न आला किंवा लोकमान्य टिळकांशी रिलेटेड, गणेशोत्सवाशी रिलेटेड जर का एखादा प्रश्न आला तर ही माहिती नक्कीच तुम्हाला तिथे उपयोगी पडेल अशी मला आशा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमचे डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन जर का काय असतील तर ते नक्की नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.